शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत दोन हजार पंचवीस सव्वीससाठी राज्य सरकारने जाहीर केलेले शेतमाल भावाचे हमीभाव. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचा दोन हजार चोवीस पंचवीससाठी हमीभाव होता चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, तर ते राज्य सरकारने दोन हजार पंचवीस सव्वीससाठी वाढवून पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये केलेला आहे. सोयाबीनमध्ये यावर्षी चारशे छत्तीस रुपयांची वाढ झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुरीसाठी दोन हजार चोवीस पंचवीससाठी हमीभाव होता सात हजार पाचशे पन्नास रुपये, तर ते वाढून राज्य सरकारने दोन हजार पंचवीस सव्वीससाठी आठ हजार रुपये केलेला आहे. तुरीमध्ये दोन हजार पंचवीस सव्वीससाठी चारशे पन्नास रुपयांची वाढ झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, कापसाला दोन हजार चोवीस पंचवीससाठी मीडियम स्टेपलला भाव होता सात हजार एकशे एकवीस रुपये, तर दोन हजार पंचवीस सव्वीससाठी आहे सात हजार सातशे दहा रुपये. दोन हजार चोवीस पंचवीसला लाँग स्टेपलला होता सात हजार पाचशे एकवीस रुपये, दोन हजार पंचवीस सव्वीससाठी ते वाढून आहे आठ हजार एकशे दहा रुपये. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला दोन हजार पंचवीस सव्वीससाठी हमीभाव मिळालेला आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये. कापसाला मिळालेला आहे आठ हजार एकशे दहा रुपये. मुगाला मिळालेला आहे आठ हजार सातशे अडुसष्ट रुपये, तर तुरीला मिळालेला आहे आठ हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना आपल्या कापूस, सोयाबीन व इतर सर्व पिकांचे हमीभाव, जाहीर झालेले हमीभाव माहीत होतील. धन्यवाद.